अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर घरातलं दारिद्र्य जर संपवायचं असेल, घरामध्ये गरिबी घालवायची असेल आणि ती दूरच होत नाही आहे, घरावरती तुमच्यासारखे संकट, समस्या, दुःख येत राहतात. संकट आणि समस्या हे जे काय आहे तुमची साथच सोडत नाहीत. तुम्ही कशामध्ये तरी कोणत्या तरी मोठ्या संकटामध्ये अडकलेले आहात. तुम्हाला खूप मोठे प्रश्न पडलेले आहेत, खूप मोठ्या समस्या आहेत आणि त्याचे तुम्हाला उत्तर सापडत नाही. काय करावे हे तुम्हाला कळत नाही. दुःख चारी बाजूनी तुम्हाला घेरलेले आहे. अशा वेळेस तुम्ही काय केले पाहिजे, तुम्ही कोणती सेवा केली पाहिजे याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, माणूस म्हटलं की त्याच्या आयुष्यामध्ये दुःख, दुःखानंतर सुख आणि सुखानंतर दुःख हे येतच असणार. कारण फक्त जर माणसाला सुखच मिळाले तर आपल्याला सुखाची किंमत काय आहे हे कळणार नाही. त्यामुळे मधून मधून दुःख हे येतच असतात. पण ते दुःख इतके नसावे की त्याची तीव्रता इतकी मोठी नसावी की त्या दुःखामध्ये आपण पूर्णपणेच बुडून जाऊ. तर त्यामुळे समजा तुमच्यावर जर खूप मोठे दुःख संकट आलेले आहे, पण काय करून तुमचं कुठलंही काम पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये तुमचं मन लागत नाही आहे, कुठेतरी तुमचे पैसे अडकलेले आहेत, अशा खूप मोठ्या अनेक समस्या तुमच्यासमोर आहेत, खूपच जास्त अडचणी तुमच्या झालेल्या आहेत. तर स्वामींनी सांगितलेलं आहे की हे एक काम तुम्ही नक्की करा. हे काम जर तुम्ही केलं तर तुमच्या घरावरती, तुमच्या कुटुंबावरती ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणी येणे बंद होतील आणि संकटं संपतील आणि तुमची गरिबी, दारिद्र्य या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या घरापर्यंत येणारच नाहीत. तुमच्या घरातून, तुमच्या उंबरठ्याच्या बाहेरच, तुमच्या घराच्या आजूबाजूपासूनच ते कायमच्याच दूर होऊन निघून जातील. तर हे कोणतं काम आहे, काय करायचं आहे हे मी आता तुम्हाला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वामींची सेवा करत चला. निदान स्वामींचा एक तरी फोटो तुमच्या घरामध्ये असलाच पाहिजे. या सगळ्या दुःख, संकट, अडचणी जे आहे तर ते न येण्यासाठी कोणते काम करायचे आहे तर ते म्हणजे आहे की गुरुचरित्र पारायण. आत्ताच स्वामी समर्थांची पुण्यतिथी होऊन गेली, त्यावेळेस सगळे नियम व अटी सांगणारा व्हिडिओ काय आहेत याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो चॅनलवरती अपलोड केलेला आहे. गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, काय करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राचे जे काही नियम आहेत ते पाळलेच गेले पाहिजेत. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही पारायण करू नका, पण तुम्ही या जन्मामध्ये येऊन एकदा जरी पारायण केलं तरी त्याचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. या जन्मामध्ये तुम्ही ठरवूनच टाका की निदान या माझ्या ह्या जन्मामध्ये मी एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे मी नक्कीच करेन.
गुरुचरित्राचे पारायण जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा जरी केले ना तर तुमचं आयुष्य संपूर्ण बदलून टाकण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. आणि हे इतकी पारायणामध्ये शक्ती आहे की या पारायणा इतके पुण्य देणारी दुसरी कोणतीच सेवा नाही. तुम्हाला जर पारायणाचे नियम पाळता येत नसतील तर तुम्ही पारायण नका करू, पण पारायणाचे नियम पाळूनच हे गुरुचरित्राचे पारायण करणं खूप महत्त्वाचे असते आणि ते पाळलेच गेले पाहिजेत. पारायणा इतकी दुसरी कुठलीच सेवा नाही आहे हे मी तुम्हाला या आधीच सांगितलं आहे. पारायणाचे नियम खूप कठीण आहेत असं प्रत्येकाला वाटत असतं, पण जेव्हा आपण करायला घेतो ना तेव्हा कठीण असं काहीच वाटत नाही. पारायणाचे एक कठीण नियम म्हणजे काय, तर रोज एक भाजी एक चपाती खायची असते. म्हणजेच काय, तर पहिल्या दिवशी जे काही तुम्ही भाजी चपाती खाल तेच तुम्हाला 7 दिवसांपर्यंत खायचं असतं. द्विदल धान्य हे खायचं नसतं. आणि गुरुचरित्राचं जे संपूर्ण अध्याय आहे ते तुम्हाला 7 दिवसांमध्येच संपवायचे असतात. त्यानंतर त्या 7 दिवसामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं असतं. कोणाच्या घरचं खायचं नसतं. म्हणजेच काय, तर बाहेरचं जे परअन्न असतं ते तुम्हाला खायचं नसतं. त्यानंतर तुम्हाला खाली जमिनीवरच चटई किंवा सतरंजी टाकून झोपायचं असतं. पलंगावर किंवा गादीवर बेडवर असं तुम्हाला झोपायचं नाही. असे खूप काही नियम आहेत त्याचे. आणि ह्या सगळा संपूर्ण नियम सांगणारा व्हिडिओ मी यापूर्वीच बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्कीच जाऊन एकदा बघा. गुरुचरित्राचं पारायण करण्याची मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही निदान एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या संपूर्ण नष्ट होतील. आणि गुरुचरित्राचं जे पारायण आहे ना ते नियम पाळूनच झालं पाहिजे, हे पण मी तुम्हाला आवर्जून सांगते. काही असे नियम आहेत की ते तोडलेले पारायणामध्ये चालत नाहीत, त्यामुळे त्याचे संपूर्ण नियम मी सांगितलेला व्हिडिओ तुम्ही एकदा नक्कीच बघा. तुम्हाला असं वाटतंय ना की आपल्यासोबत कोणीच नाही, आपल्याला चारी बाजूने दुःखाने घेरलेलं आहे, चारू बाजूंनी आपल्याला दुःख संकटे अडचणी आलेले आहेत आणि अशाच आपल्याला काही सुचत नाही की काय करायचं, तर त्याच्यासाठी सगळ्यात रामबाण उपाय म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणं. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपोआपच तुमच्या आयुष्यामधून अडचणीतून दुःखामधून मार्ग काढण्याची ताकद तुम्हाला स्वामी महाराज देतील. आणि ते जे काही सर्व दुःख संकट आहेत त्या सगळे दुःख संकट बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला मिळतील. आणि खरंच हे जे पारायण आहे ना ते खूपच जादुई पारायण म्हटले तरीसुद्धा चालेल.
ज्यांनी गुरुचरित्राचे पारायण केले आहे त्यांनी कृपया तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण केल्याने जे काही फळ मिळते, ते जे काही फलप्राप्ती झालेले आहे, ते जे काही अनुभव आहेत ते तुम्ही एकदा नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर जे कोणी नवीन पारायण करणारे असतील त्यातून त्यांना नक्कीच प्रेरणा भेटेल. तुम्ही जे काही कमेंट करता त्याचे जे अनुभव आहेत ते चार लोक वाचतील आणि त्यांनासुद्धा उत्स्फूर्ती येते की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या हातून अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे केलंच पाहिजे. त्यासाठी अवश्य तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्या ऐकण्यावरून तुम्ही जे काही कमेंट केलं ते जर चार लोकं वाचली आणि त्या ऐकून त्यांनी जर पारायणाला सुरुवात केली तर त्याचं जे काही पुण्य आहे ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला मिळेलच. म्हणूनच तुम्ही नक्कीच अनुभव तुमचे शेअर करा. तुम्हाला कोणत्या प्रकारचे दुःख आलेले आहे तर एकदा पारायण नक्की करा. गुरुचरित्राचे जे काही पारायण आहे हे असं कर तसं कर हे असं जर तुम्ही एखाद्याला सांगण्यापेक्षा दिंडोरी प्रणिताचा ग्रंथ आहे त्याचा तुम्ही ग्रंथ करा, पारायण करा. या ग्रंथामध्ये संपूर्ण नियम अटी सर्व काही दिलेलं आहेत. जर हे पारायण तुम्हाला कुठे मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपास कुठेतरी स्वामींचं सेवा केंद्र असेल तर तिथून तुम्हाला गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला मिळून जाईल. साधारण त्या ग्रंथाची किंमत जास्त नाही आहे, 200 रुपयाच्या आतमध्येच तुम्हाला तो ग्रंथ मिळून जाईल. स्वामी समर्थ पुण्यतिथी ही आता मागच्याच महिन्यामध्ये एप्रिलमध्ये होती, तर त्याच्या आधीचे 7 दिवस केंद्रामध्ये सामुदायिक पारायणसुद्धा केलं जात होतं आणि केलं गेलं बऱ्याच ठिकाणी. तुम्हाला जर तसं जमत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करा. सामुदायिक पारायणाचे सुद्धा खूप फायदे आहेत आणि तुम्हाला जर सामुदायिक पारायण करणे जमत नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा संपूर्ण नियमानुसार हे पारायण करा. त्याचे नियम पाळूनच जर तुम्ही घरच्या घरी पारायण केलं तर त्याचे नक्कीच फळ तुम्हाला स्वामी महाराज देतील. पण हे पारायण करताना तुम्हाला घरामध्ये शुद्धता ठेवूनच, स्वच्छता ठेवून हे पारायण करणे गरजेचे आहे. दत्त महाराजांची जयंती जी आहे ती जयंती डिसेंबरमध्ये असते. त्यावेळेससुद्धा बरेच जण गुरुचरित्राचे पारायण करत असतात. तुम्हाला विश्वास बसणार नाही, आता जेव्हा स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती तर त्यावेळेस पूर्ण सगळ्या ठिकाणचे लोक मिळून जवळपास 11 ते 12 लाख लोकांनी गुरुचरित्राचं पारायण केले होते. तर एवढ्या सगळ्या जणांनी गुरुचरित्राचे पारायण का केले? तेवढे लोक ते काय वेडे आहेत म्हणून तर नसेल केले.
तर ह्या पारायणामध्ये नक्कीच काहीतरी आहे, म्हणूनच तर या सर्व लोक 11 ते 12 लाख लोकांनी हे पारायण केले असेल. म्हणून मी तुम्हाला सांगते की तर तुम्ही एकदा नक्कीच पारायण करून बघा. जर मी तुम्हाला सांगून विश्वास बसत नसेल तर तुम्ही अवश्य एकदा करून बघा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला अनुभव येईल की खरंच हा ग्रंथ किती महान आहे. तुम्हाला कितीही दुःख आले, कोणत्याही प्रकारचे दुःख असू द्या, तुम्हाला संतती प्राप्त नाही आहे, नोकरीविषयक तुमचे काही प्रॉब्लेम आहेत, शैक्षणिक तुमचे प्रॉब्लेम आहेत, आर्थिक तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, असे अनेक कोणत्याही प्रकारच्या समस्या असू द्या, त्याच्यावर तुम्ही एकच उपाय करू शकता, तो म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. आणि हे पारायण करण्याला कोणतीही अट नाही. हे पारायण विधवा स्त्रिया, महिला, पुरुष कुणीही करू शकतात, त्याला कसलेही बंधन नाही. पण पारायणाचे जे काही नियम आहेत ना, ते नियम पाळूनच पारायण केले गेले पाहिजे. मी तुम्हाला परत एकदा सांगते की पारायणाचे नियम व अटी सांगणारा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तो तुम्ही नक्कीच जाऊन एकदा बघा. तुम्ही या पारायणाची सुरुवात गुरुवारपासून सुद्धा करू शकता. पारायणाची सेवा तुम्ही कधीही करू शकतात आणि ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करावेसे वाटते ना, त्यांनी मनापासून गुरुचरित्र पारायणाचे सुरुवात करा आणि त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि पारायण केल्यानंतर तुम्हाला जे काही अनुभव येतील ते अनुभव तुम्ही मला इथे शेअर करायला विसरू नका. स्वामी महाराजांना मनापासून केलेली भक्ती आणि सेवा ही कधीही वाया जात नाही. त्याचे फळ तुम्हाला कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये हे स्वामी महाराज देतच राहतात. आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.